बसा पोरावं, शांत बसा.
हे ऐका रे, शांत राहा, शांत राहा, शांत राहा.
उपोषण आता माझी विनंती अशी आहे,
ऐका ना रे साहेब काय म्हणते.
नाही आपण आता एक उपोषण सोडू आज आणि ही अंमलबजावणी आम्ही सुरू केली की एकदा माननीय मुख्यमंत्री दोन्ही
नंतर मी जवळ येऊन देत नसतो.
माझं पूर्ण ऐकून घ्या, माझं पूर्ण ऐकून घ्या.
सगळं काम तुम्ही कर.
आता आपल्या म्हणण्याप्रमाणे सगळे GR आपण तुम्हाला दिलेले आहेत, निर्णय केले, निर्णय प्रक्रिया सुरू केली. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी खरंच त्याच्यामध्ये फार प्रयत्न केले. त्यांनी मला अध्यक्ष केलं म्हणून मला हे करता आलं आणि म्हणून त्यांचा मी अतिशय आभारी आहे, कारण त्यांनी मला संधी दिली आणि सातत्यानं गेले 3 दिवस या सगळ्या माझ्या प्रक्रियेमध्ये माननीय मुख्यमंत्री सातत्यानं पाठपुरावा करतायत, माहिती घेतायत, मार्गदर्शन करतायत.
तो फवारलेला नको.
माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आहेत, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, हे दोघेही सातत्यानं ही प्रक्रिया पूर्ण करण्यामध्ये त्यांचं एवढं सहकार्य लाभलं म्हणून आम्ही इथपर्यंत आलोय जरांगे पाटील साहेब. पण माझी विनंती काय आहे, हे अगोदर आपण ठरलं नव्हतं, आता ते सगळे बाहेर आहे. आपण जर आता उपोषण सोडलं तर माझं मत काय आहे की विनंती अशी आहे की मग मे बी एखाद्या दिवशी आपल्याला त्यांच्या सभेत भेटे घालून देऊ आपण एकदा आल्यानंतर, पण आता उपोषण सोडा अशी विनंती आहे.
आमचं ए पोराव शांत बसा ना रे. आमचं म्हणणं एवढंच आहे, ते जरी आले तरी उपोषण आम्ही तुमच्याच हाताने सोडणार. ऐका ऐका ऐका, आमचं पण ऐका. आता तुमचं ऐकलं, आता आमचं पण ऐका. त्यांच्यात आमच्या मराठ्यात जी नाराजी आहे ती या निमित्ताने निघून जाईल म्हणून त्यांनी तिघांनी पण यावं. ते जर नाही आले तर ही नाराजी अशीच राहणार, हे पण सांग.
मंत्रिमंडळ उपसमितीचा मी अध्यक्ष म्हणून ते सगळे अधिकार मला दिले होते आणि नाही, एक मिनिट, एक मिनिट.
अहो तुम्ही सगळं म्हणलं आम्ही ना, तुमच्याच नावाने उद्या नारळ फुटणार.
आणि मग सगळे मंत्रिमंडळ सदस्य आम्ही त्याच्यामध्ये होतो, म्हणून आता निर्णय होतो म्हटल्यानंतर ते त्यांचाच निर्णय माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा लक्षात घ्या.
आमची इच्छा सांगितली, येते नाहीत नका घ्यायला.
नाही मनोजजी, आमची सगळ्यांची विनंती आपल्याला एवढीच आहे की ज्यावेळी उपसमितीचे सदस्य म्हणून आम्ही काम करतो किंवा अध्यक्ष म्हणून विखे पाटील साहेब काम करतात, तर ज्या ज्या बैठका आमच्या होतात त्याची सगळी माहिती आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना देतो. आज जो GR आम्ही सगळ्यांनी मिळून काढलाय, विखे पाटील साहेब इथे घेऊन आलेले आहेत, याला देखील माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अजितदादांची संमती असल्यामुळेच आम्ही इथं आलेलो आहे. तर आमची सगळ्यांची, कारण आम्हाला उपसमिती करत असताना कॅबिनेट मंत्रिमंडळाचे अधिकार माननीय देवेंद्रजींनी ह्या दोघांनी दिले, त्याच्यामुळेच विखे पाटील साहेबांना हे करता आले. तर आमच्या सगळ्यांच्या वतीनं आपल्याला विनंती आहे की आपण आपल्या देखील प्रकृतीचा विचार करून आपण हे उपोषण मागं घ्यावं ही आपल्याला आम्ही विनंती करतो.
आमचं एवढंच म्हणणं होतं की त्यांच्यातली आणि आमच्यातली नाराजीची कटुता कमी व्हावं म्हणून ते यावा म्हणून नाही. मी कोतवालाच्या हाताने उपोषण सोडायला बसलोय.
ते कटुता असती, ती कमी व्हावं म्हणून नाही आले तर नाही आले, असं काही अडचण नाही. पोरावं उपोषण सोडायचं का? सोडायचं का? फोनवर फोनवर असतो बोलत नाही. उपोषण सोडायचं का? सोडायचं का नाही? काय म्हणते? थांबा थांबा थांबा, शांत व्हा, शांत व्हा. नाही, अरे तुम्ही नीट शांततेत सांगितलं तर नीट होईल, नाही तर फालतूपणा केला तर निघा घरी. मग नीट सांगा. त्यांचं म्हणणं असं आहे, मुख्यमंत्री उपोषण सोडायला आणा, म्हणून ते म्हणतात उपोषण सोडायचं नाही. आपल्यासाठी आपलं काम महत्वाचं आहे, तुमच्यासाठी मी महत्वाचा आहे का तुम्हाला फालतूपणा करायचा आहे? हा, मग मी महत्वाचा आहे ना. यांच्या हाताने व्हायला उपोषण सोडायचं. आपल्याला गॅजेट पाहिजे होतं, आपल्या लेकराचं कल्याण झालं, गेला विषय खड्ड्यात. नाही म्हणण्याचा उद्देश ते होता. मी जाणून घेतो म्हणून तर पोरं माय असं नाही. ते नाही म्हणले का आपण लगेच म्हणायचं असं नाही. नाही का म्हणून म्हणते, त्यांचं म्हणणं काय आहे सगळं ऐकून घेतो पट्ट्याचं, म्हणून पट्टे बाहेर संग येतं. त्यांचं म्हणणं होतं मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री हे यावर मग उपोषण सोडू. पण आपला उद्देश काय आहे? मराठा आरक्षण ते मिळालं बदल. एखादा येत नाही का मरो का मग इथं बसून मी? मग हे ते कळायला पाहिजे तुम्हाला. त्यांना यायचंच नाही समजा आपलं मराठ्याचं उपोषण सोडायला का मारता का मला? सोडू का आता? ओके, चला, धन्यवाद. दम्मानी गावाकडे जायचं. आपल्यासाठी आजचा आपल्यासाठी सोन्याचा दिवस आहे, सोन्याचा. गाडा दम्माने पावा. दिवाळी आपल्यासाठी आज दिवाळी. एक मिनिट थांबा रे पोरांनो, एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक मिनिट. अरे डीजे डीजे बंद करा रे. अरे डीजे बंद करा, एक मिनिट, एक विषय राहिला. परवा काय झालं, मंत्री साहेब, लातूरला दोन पोरांनी परवानगी नाकारली म्हणून आत्महत्याचा प्रयत्न केला आणि एक शिवनेरीला देशमुख म्हणून आणि काल इथं CST ला दोन पोरांचे बळी गेले जातात. त्यांना सुद्धा त्या आर्थिक मदत आणि नोकरीत घ्या. बस काय गरीबाचे लेकर आहे.
जरांगे पाटील साहेब, मी मुद्दाम बोललो नाही, आपल्या GR मध्ये उल्लेख आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या दोन्ही कुटुंबाला जे समाधान अनुदान आपण दिलं त्या कुटुंबाला आणि नोकरी देण्याचं ते मान्य केलेलं आहे.
मान्य केलं त्यांनी आपल्या बलिदान गेलेल्या पोरायचा दोन सुद्धा. फक्त तुम्ही शांततेत सगळ्यांनी आपण आपल्या गावाकडे जायचं बरं का, शांततेत. मला दवाखान्यात जावं लागणार आहे आता, मी निवांत येईन तुमच्या भेटीला. 2 मिनिटं शांत राहा, 2 मिनिटं शांत राहा, 2 मिनिटं, 2 मिनिटं शांत राहा, 2 मिनिटं शांत राहा, 2 मिनिटं शांत राहा. पोरं आभार मानत.